आत्मचिंतन त्या ठिकाणी बुद्धीला जागृती, आपल्या स्वस्वरूपाची जागृती येते आत्मचिंतनामुळे. चिंतेमुळं बुद्धी जागी होत नाही, बुद्धी भ्रष्ट होते आणि चिंतनामुळे बुद्धी ब्रह्म होते. दोन गोष्टीचं स्वारस्य आहे. एक बुद्धी चिंतन करते, एक बुद्धी चिंता करते, एक बुद्धी नामात जाते, एक बुद्धी देहाला माझं म्हणते, एक बुद्धी पापपुण्याकडे वाहत जाते आणि एक बुद्धी स्वतःच्या कल्याणासाठी जीवन जगते. ती बुद्धी श्रवणामध्ये थांबते आणि अरूपाला जाणते. रूपाला ती मानत नाही. रूप हे मायेचं हे तिनं कळ तिनं जाणलेलं असतं आणि स्वरूप हे परमात्म्याचं हे वेदानं सांगितलेलं असतं, बुद्धीनं ते पकडलेलं असतं. जगताला पकडणं वेगळं आणि स्वरूपाला पकडणं वेगळं. बुद्धीनं डिफरन्स आहे, अंतर आहे. म्हणून श्रवणाच्या भक्तीने, संताच्या शक्तीने आणि अंतःकरणाच्या युक्तीने आपल्याला स्वरूपापर्यंत बुद्धीला नेता येतं आणि स्वरूपमय होता येतं. हा वेदांताचा गाभा आहे, हा ज्ञानाचा मार्ग खुलला आहे, हा सुखाचा रस्ता आहे. हा हे आपलं स्थान आहे, हे आपलं स्थान आहे, निज स्थान आहे. ज्या ठिकाणी जायसाठी हा देह आहे, हे श्वास आहे आणि हे प्रारब्ध आहे. आणि त्याच्यामधून आपल्याला काही वेळ काढून श्रवण जर केलं, महात्म्याचं दर्शन जर झालं तर आत्मानुभूती भोगायला का कोणी अडवू शकत नाही. आणि आयुष्याचं सार्थक म्हणजे आत्मानुभूती, बुद्धीचं वैभव म्हणजे परमस्थिती आणि जगणं म्हणजे ज्ञानाची रीती. ज्ञान जर कळलं तर जगण्याला अर्थ नसतो. कारण सुख दुःख सुख दुःख पाठी लागतात आपल्या. सुखही नको आणि दुःखही नको. सुखही भौतिक पदार्थाचं आणि दुःख हे या जगतातल्या विषयाचं, देहाचं, नाना पदार्थाचं सोडून दे. परंतु सुख दुःखाच्या पलीकडे पण काही आहे, परम सुख आहे, ते आत्मसुख आहे. ते आत्मसुख प्राप्त होणं आणि सतत भोगणं आणि त्या सुखात रमणं, मग ह्या सुखाची गरज राहत नाही. जे भौतिक सुख आहे, जे नश्वर आहे, जे टिकत नाही, त्या सुखाची प्राप्ती होऊन समाधान होत नाही, जे सुखात मन तृप्त होत नाही, अधिक त्याला भूक वाढते, ते विषय सुख ते रजोगुणापासून होतं. आणि त्या रजोगुणाच्या वृत्तीनं काल सांगितलं आपण, ते कर्ज काढतात, ऋण काढतात, पण त्याची मनोकामना वाढत जाते, वासना त्याला झपाटून मारते आणि तो ऋण काढून जगतो.
లైవ్లో మీరు జస్ట్ మాట్.
गुणाचं कोणतं उत्थान आहे आणि त्या गुणानुसार व्यवहार आहे. सत्वगुणात सांगितलं ज्ञान होतं, माझी प्राप्ती होती. आता रजगुणामध्ये विषय आणि इंद्रियाचा संबंध होतो आणि आशा बळावती. पैसा नसेल तर तो ऋण काढतो, पण सहन करतो. मग धंदा असो, व्यापार असो, सोनं असो, हाऊस असो, मौज असो, फिरणं असो, विषय नाना भोग असो, पण तो ऋण काढून भोगतो. हे कोण करायला लावतं तर रजगुण. त्याचं कारण रज आहे. म्हणून आपल्याला कळायला पाहिजे की रज काय करतं, तम काय करतं, तत्व काय करतं. म्हणून नाना गुणाची उत्पत्ती झाली तरी त्या गुणामध्ये आपण जायचं नाही आणि गुणाला दाबल्याशिवाय राहायचं नाही आणि सत्वात थांबल्याशिवाय जगायचं नाही. गुण काय करतात हे कळाल्यावर त्या गुणात मन राहत नाही. हे अध्यात्माचा लाभ होतो. म्हणून आत्मचिंतन करायचं, ओवीचं दर्शन घ्यायचं आणि सत्संगामध्ये जगायचे, श्रवणाला बघायचं, आपल्या स्वरूपामध्ये थांबायचं, देहाकडे नाही झुकायचं, जडाला नाही माझं म्हणायचं. कारण खोटा देह मरणारा तुमचा नाहीये, तो नश्वर आहे. काला काला त्याला काल खायला कालचं आयुष्य आज नाही, कालची ताकद आज राहत नाही. अंगठी घातली हातात तर ते झिजून जाते, त्याचं सुद्धा वजन केलं तर तो सोनार म्हणतो एक ग्राम घटलं. अंगठी तशी दिसती पण वजन कमी, देह तसा दिसतो पण शक्ती कमी, जगत तसं दिसतं पण त्याला
सत्ताच नाही.
दिसतं जगत पण त्याला सत्ता कमी, सत्ता ही नाही जगात. ते नाहीच आहे, नाही रूपांना आहे केलंय त्याला, त्या नाही रूपाला आहे केलंय, ती मायेच शक्ती आहे, ती करती काही पण. त्याचं नाव अघटित घटना पटेसी माया. माया अघटित करती, जगाला आहे म्हणायला लावते, दृश्याला खरपणा देती, मनामध्ये विकार तयार होतो आणि मन भांबावून जातं, सुखदुःखाला प्राप्त करत स्वरूपाला विसरून जातं, स्वतःची ओळख पुसून जाती, मन देहात घुसून जातं, बुद्धी पागल होती आणि शेवटी पापपुण्याचा गाडा तयार, डोंगर तयार होतात आणि भोग पुन्हा सुरू होतात. त्याच्यामुळे हे बंद करण्यासाठी अविद्येचा नाश झालाच पाहिजे, आत्मप्रकाश आलाच पाहिजे, संतांचा संग केलाच पाहिजे, ओवीचा रस आत गेलाच पाहिजे, मनाला मार्ग दिलाच पाहिजे, बुद्धीला ईश्वराची ओळख झालीच पाहिजे, ज्ञान मार्गावर आलंच पाहिजे, अभेद भक्ती झालीच पाहिजे, भेद भक्तीतून बाहेर निघालच पाहिजे. भक्ती सदा पाहिजेच, पण अभेदातून जेव्हा आत्मदर्शन होतं मग भक्ती कोणची करा, काही फरक पडत नाही. पण अभेद दर्शन झाल्यानंतर भक्ती केली काय न केली काय, काय बिघडत नाही.
पण ती अवस्था आपल्याला येत नाही. आपला अभेदभावच तयार होत नाही ना, कारण माया जी आहे ती आपल्या सोबत आहे, म्हणजे देहभाव जिवंत आहे. वृत्ती जडाकडे आणि मन मोहाकडे आहे. वासना विषय एकत्र आहे, भगवंत आणि बुद्धी एकत्र नाहीये. विषय आणि बुद्धी एकत्र आहे. कारण बुद्धीला विषयाची ओढ आहे, भगवंताची नाही. त्यालाच अज्ञान म्हणतात. बुद्धी देहाकडं झोपती, देहाला बघते, ते माझाच म्हणते, अहंकार वृत्ती म्हणतात तिला. पण जेव्हा बुद्धीला आत्मचिंतनाचं वैभव मिळतं तर देहातून ते अलिप्त होते, अलग होते. देहाचा संबंध सोडून देते आणि निराकार बनण्याचा प्रयत्न करते. श्रवणात येते आणि मधुर होती, स्वरूपाची ओळख करून घेते आणि स्वरूपात राहते. ती बुद्धी ब्रह्ममय स्थितीला प्राप्त होते. म्हणून वेदाचे श्रवण हे अति महत्वाचे आहे. संताचा संग हे अतिभाग्याचा आहे आणि बोधाचं अमृत हे हृदयाचं आहे. हृदयामध्ये बोध अमृत गेलं तर हृदय भगवंताला अर्पण होतं. म्हणून श्रवण हे माध्यम फार छान आहे आणि भक्ती पण नितांत गरज आहे. पण भक्ती साकाराची असू दे या निराकाराची असू दे, पण साकार हे दर्शन ऐहिकी परिणामे देख परत्रिकी विख होऊन परते. परत्रिकी विख होऊन परते. विख म्हणजे विष, परत्री म्हणजे परलोकात. या लोकात हे सुख नाही मिळत, विषय सुख, इंद्रियाचा आणि विषया संबंध घेऊन भोगलेलं सुख, रजोगुणापासून उत्पन्न झालेलं पैशाचं, धनाचं, व्यवहाराचं, व्यापाराचं भौतिक सुख. इथं तर सुख नाहीच आहे, पण ह्याचा परिणाम परलोकात सुद्धा विख म्हणजे नरक भोगावा लागतो. इथून पुढे सुरुवात आहे माऊलीच्या बोलण्याची की रजोगुणाचं सुख कसं असतंय. मग दोन मध्ये काय बोलले? जे इंद्रिय जाता लळा, दिधलिया धर्माचा मळा, जाळून भोगिजे सोहळा विषयांचा जेथ. बघा, जाळून भोगिजे सोहळा, काय जाळून? धर्म म्हणजे विधीने न वागता ते भोगणं, नाना करून ते करणं, बघून ते बघणं, खाऊन ते खाणं, पिऊन ते पिणं, त्याला म्हणतात दिधलिया धर्माचा मळा जाळून भोगिजे सोहळा. जो तुम्हाला धर्म वाटायला आला तो धर्म जाळून टाकायचा आणि मनानं वागल तसं स्वैर भोगायचे. जे खाऊन ते खायचं आणि बघून ते बघायचं, करून ते करायचं, पिऊन ते प्यायचं, मदिरा पान.
इंद्रियाचा लळा, इंद्रियाची इच्छा, लळा म्हणजे प्रेम, त्यानं जे मागितलं ते द्यायचं. भोग जाळून भोगजे सोहळा विषयांचा जेथ, असं विषयाचं सुख भोगलं जातं धर्माला जाळून, हे रजोगुणाचं सुख आहे. तेथ पातके बांधती ठाव, ती नरकी देती ठाव, जेणे सुख हा अपाव परत्री ऐसा. तेथ पातकी बांधती ठाव, तर पापाचं थारा म्हणजे समूह खूप वाढतो आणि त्यामुळे अशी इच्छा तयार होते. इंद्रियामध्ये तसा भाव जागा होतो, इंद्रियाचं प्रेम जागा होतं आणि तो इंद्रिय मागेल ते ते देतं मन. ते पापाचा थारा म्हणजे ढिगारा तयार होतो आणि अशी वृत्तीची इच्छा तयार होती. ती नरकी देते ठाव. बघा, मग त्या पापाचं बळ वाढतं आणि त्या पापामुळे ते कर्म घडतं आणि त्या लोकांना पुन्हा नरकात जागा, ठाव म्हणजे जागा मिळते. त्याला याच्यात जास्त काय मला बोलायचं नाही. जेणे सुख ह्या पाव परत्री ऐसा, अपाव म्हणजे त्यांचा घात होतो, पुन्हा त्याला नरकात जागा मिळते. हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. लोक, कलियुगात तुम्ही जो डोळ्यानं पाहता तसं करता वागता, म्हणजे मग तुम्हाला मला जास्त बोलायची गरज नाही असं वाटतंय. नामे विष मधुरे परिमारुणी अंती खरे, तैसी आधी ते गोडिरे अंती कडू. आधी गोड वाटतंय सो भोगताना शेवटी कडू म्हणजे नरक भोगावा लागतो. परिणामे विष मधुरे, विषाला मधुर जरी नाव दिलं तुम्ही तर ते शेवटी त्याचा परिणाम कडूच होतो. विषय सुख भोगणं म्हणजे विषय, इंद्रियाचा लळा पुरवणं, नाही ते रसपान करणं, नाही ते खाद्य खाणं, नाही ते पाहणं, नाही ते कर्म करू ते करणं, हे विषासारखं वाईट आहे. पार्था ते सुख साचे वाळी वळिले आहे रजाचे, म्हणून न शिवे तयाचे अंग काही. हे सगळं सुख आहे ना अर्जुना नरकात नेण्याचं. हे तुला मी वर्णन करतो ते रजगुणाचं सुख आहे. ज्या माणसामध्ये रजगुणाची जास्त उत्पत्ती असते, पापाचा जास्त थारा असतो, पुण्याचा क्षय असतो, तो असा नरक भोगण्यासाठी असे कर्म करतो, वाईट वाईट कर्म, आणि शेवटी त्याला जागा नरकात आहे अर्जुना.
म्हणून अशा कर्माला, वाईट वागणुकीला तू अंग नको, स्पर्श होऊ देऊ नको आणि सत्वगुणाला सोडू नको, शुद्ध राहा. आणि एक सांगायचं शेवटी, किती धन जर कमवलं अशा अधर्मातून तर ते पुन्हा नरक देतं हे त्या लोकाला कळत नाही. आणि कलियुगात हे सगळीकडे हेच चाललेलं आहे, म्हणून ते बोलता येत नाही आम्हाला, म्हणून पुढे चालायचं. आणि सगळ्यांना माहिती, कुणी काही आज येडं नाही, कोणतं करावं काय, धर्मनिष्ठ करतात, विधीने वागतात, असे अघोर कर्म करत नाहीत. तर त्या पित्राला तुम्ही नरकात न्यायचे तुमचे सामर्थ्य दाखवू नका. तुमच्या कर्माने त्याला अधोगती मिळते हे तितकंच खरंय. एखाद्याचं बलाढ्य सुख असेल, एखादा संत महात्मा असेल तर त्याला कुणी हलवू शकत नाही. पण साधारण लोक पुन्हा ह्या पुढच्या पिढीच्या पापानं लुप्त पिंडोदक क्रिया हा त्यांचा पिंड नरकात येऊन पडतो. कमीत कमी पूर्वजाला तरी नरकात आणू नका, एवढे उपकार करा. चला आता आपलं श्लोक आलं एकोणचाळीस. यदग्रे चानुबंधे च सुखं मोहनमात्मनः निद्रालस्य प्रमादोत्थं तत्तामसमुदारतम्. बघा श्लोक एकोणचाळीस अध्याय अठरावा. यद्रग्रे चानुबंधे च सुखं मोहनात् सुखं मोहनात्मनः. यदग्रे म्हणजे सुरुवातीला ते सुख छान वाटतं आणि नंतर मोहनात्मनः चित्ताला ते काय करतं, मोह उत्पन्न करतं. मग पुन्हा काय करतं, त्या मोहामुळे काय काय तयार होतं, निद्रालस्य प्रमादोत्थ, तीन गोष्टी उत्पन्न करतात त्या सुखामुळे वरच्या सांगितलेल्या. निद्रा जास्त येते, आळस जास्त येतो आणि त्या माणसामध्ये प्रमाद बनतो, तो माणूस राहत नाही, जनावर बनतो तो, असं खाल्ल्यानं पिल्ल्यानं पशु बनतो पशु, कारण त्याचं सामर्थ्यच ते. कळते ना भाषा मराठी? समुदारतम तामस, याला तामस सुख म्हणतात. आणि तामसी लोकच असे व्यवहार करतात आणि कलियुगामध्ये तामसी लोकांचाच पूर आहे, म्हणून बोलायला आम्हाला जागा नाही, सगळ्याला माहिती आहे. चला पुढं. आणि अपेयाचे नी पाणे, अखाद्याचे नी भोजने, स्वैरस्त्री स्वैरस्त्री सन्निधाने होय जे सुख. अपेय पाणे मदिरा पिणं, अखाद्य खाणं, मांसादी भक्षण करणं. तर लिहिले वाचाने माझ्या मनाचं काय सांगा झाले, मी मी अर्थ बघणार बी नाही, काय बघूया घाणेरड्याचा, इथं का सिद्धांत आहे का मनानं सांगायचा, स्फुरण टाकायचं तुमच्यावर.
वरी लिहिले अखाद्याचे आणि भोजने, म्हणजे जे खाऊन येते. सध्या चालू आहे चौकड, सगळ्याला माहिती आहे, सांगून फायदा नाही. स्वैर स्त्री सन्निधाने. चला पुढं. का पुढीलाचे नी मारे ना तरी परसोह पहारे, जे सुख अवतरे भाटाच्या बोली. पुढलाचे नी मारे, दुसऱ्याचा घात करायचा, दुसऱ्याच्या जाळ्यात बळकायची, खोटं बोलायचं, गळे कापायचे, मुंडके मोडायचे आणि धन कमवायचं. मग काय व्हायचं बघा. चला पुढे आता. पुढलाचे नी मारे ना तरी परसोह पहारे, परधनाचा आपण उपयोग करून घ्यायचा लोकांचा. जे सुख अवतरे भाटाच्या बोली, त्यांचं सुख ऐकलं म्हणजे भाटाची बडबड फालतू असं करून सुख मिळवतात, लोकाला लुबाडतात, लोकांचं धन लुटतात आणि तोंडावर स्तुती करून गोड गोड बोलतात, त्यांना भाट म्हणतात. चला. जे आलस्यावरी पोखिजे, निद्रे माझी जे देखिजे, जयाच्या अंदजी फुलीजे आपुली वाट. आलस्यावरी पोखिजे, हे लोक आळसानं पोचले जातात, त्यांना भयंकर आळस असतो. ठीक आहे. निद्रे माझी जे देखिजे, त्यांना झोपेतलं सुख लय आवडतं. बर. जयाच्या अद्यंती भुलीजे आपुली वाट. अशा लोकांना आपल्या आयुष्यात येऊन आत्मस्वरूप प्राप्त करावं, मोक्ष प्राप्त करावं, हे त्यांची वाट विसरली असते, त्यांना ते माहित नसतं. चला. ते गा सुख पार्था तामस जाण सर्वथा, हे बहुन सांगोची रे कथा असंभाव्य हे. हे बोलून ते बोलावं लागायला, वाणीनं पाप व्हायलं, त्याचं वर्णन आता पुढे मी बोलत नाही. आता मला बस झाला, कंटाळा आला म्हणले देव. असंभव हे घाणेरडे शब्द काढून तोंड माझं खराब व्हायले, ह्याचं वर्णन अजून खूप आहे, मला सांगायचं नाही, मला कंटाळा आला, मी थांबतो. हे तामसी लोक तेवढं समजून घे, असं वागू नको, असं कार्य करू नको, तमगुणात येऊ नको, तमाचा आविष्कार बुद्धीत होऊ देऊ नको, तमाला तो शिवू नको, तम तुझ्या वृत्तीत ठेवू नको.
हो माऊली.
वाढली, संताची भेट झाली, ग्रंथाची ओळख झाली, ओवीचं प्रेम आलं, अध्यात्माचा लाभ झाला, तमगुण भस्म झाला. अनुभव घेऊन सांगते, अनुभव घेऊन लोकांचं बघून ऐकून पाठ करून पाठा नाही, फक्त सहन करण्याची ताकद येते.
हो माऊली.
आणि ते मन डिलीट करतं अशा लोकांना, अशा शब्दाला, अशा आविष्काराला, त्याला डिलीट करायची सवय लागते. म्हणजेच तम तिथे राहत नाही, तो ओरडत नाही, बोलत नाही, कोणाला उत्तर उत्तर देत नाही, फक्त सहन करतो, देतो.
त्या दुःखाला पचवायला सुद्धा ईश्वर तिथे राहतो. त्याची शक्ती त्याला देतो, साधकाला आपल्याकडे घेतो, ज्ञानामृताचा त्याला रसपान करतो आणि तमातून श्रवण बाहेर काढतो मनाला. म्हणून तर श्रवणात काय नाही, मी तुम्हाला सांगू शकत नाही श्रवण काय काय करतं ते. इच्छा राहत नाही, कुणावर आधारित राहत नाही आपण, कुणाबद्दल वासना राहत नाही, कुणाकडनं अपेक्षा उरत नाही, कुणाकडनं डिमांड होत नाही. आणि सगळे कोणीही कसे असू दे, त्यांना प्रेमाची वर्षाव केल्याशिवाय ती बुद्धी राहत नाही. कोण कसा असू दे, पापी असो, दुष्ट असो, चांडाळ असो, वैरी असो, त्रास दिलेला असो, कोण काय पण असो, छळ केलेला असो, त्याला पण आशीर्वाद सुखाचाच येतो. संपल्यावर कळतं, स्पर्श करत नाही ती बुद्धी त्या अशा लोकांना. तमाचा व्यवहार तिच्याकडनं होत नाही, तमाला ती बुद्धी शिवत पण नाही, कारण ते सत्वात असते, आपल्या भगवंतात असते, आपल्या आपल्या महिमेत असते. अशा लोकांना व्यवहाराची काय जाण असते? व्यवहाराचे ताण नाही, व्यवहाराचे जाण नाही, व्यवहाराचा मान नाही, व्यवहाराचा अभिमान नाही, व्यवहाराची शान पण नाही, कारण व्यवहार त्यांना चिटकतच नाही. म्हणून व्यवहार कसा झाला, चांगला झाला, वाईट झाला, भला झाला, बुरा झाला, त्याला देणे घेणं नसतं त्या बुद्धीला, कारण ते तमाचा संबंध त्यांना आधीच टाकलेला असतो. रजाला त्यानं संपवलेलं असतं, सत्वाला वाढलेलं असतं आणि मनाला ईश्वराचं ऐक्य झालेलं असतं. वेदाची संपत्ती आत आलेली असती, बाहेरच्या संपत्तीचा त्याला काही देणे घेणं नसतं. म्हणून साधू संत हे वेगळ्या विचाराचे असतात आणि आपला आदर्श वेगळा असतो. साधूची महतीच वेगळी असते, त्याची महती त्यालाच माहित असते. आई व्हायला किती कष्ट लागतात ते आईलाच कळतं, बापाला नाही. आई आई बाप बाप आहे, पण आईचं पद बापाला नाही, बाई बापाचं पद आईला घेऊ शकत नाही. तसं तमाची ताकद रजात नाही, रजाची ताकद सत्वात नाही. Same to same.
हो माऊली, साष्टांग दंडवत. खरंच.
त्या बाळाला मांडीवर घेऊन त्याला वाढवणं, त्याला विष्ठेत पडलं तरी त्रास न करणं, त्याला स्वच्छ करून पुन्हा गळ्याला लावणं आणि त्याला दुग्धपान करून मोठं करणं आणि त्याचे पुन्हा जोडे खाणं, हे आई व्हावं लागतं. बापाला काय माहिती त्याचं? बाप घोरत पडतो, माय जागी राहते.
कर्म भेदे ऐसे कर्म भेदे मुदले, फळ सुखही त्रिधा झाले, ते हे यथागमे केले गोचर तुझ. अर्जुना, ह्या तीन कर्मानं तीन गुणानं तीन कर्म झाले, तीन कर्माचे तीन फल आले. त्याला तुला आता सांग, मी सांगितलं ते समजून तू घेतलं, आता पुढे चल अर्जुना, असं भगवंत बोलतात. आता पुढचं ऐका. दहा आठशे अकरा पर्यंत आलो. ते करता कर्म कर्म फळ, थोडं सिद्धांत आहे, तुम्हाला सविस्तर सांगते, ठीक आहे. आता त्याचा अनुभव घ्यायसाठी मोक्षात यावं लागतं आणि मोक्ष प्राप्त करण्यासाठी स्वतःला विसरावं लागतं आणि देहभावाला सोडून जगावं लागतं, आत्मभावाला शिवावं लागतं, ब्रह्मभावाचा भोग घ्यावा लागतो.
हो.
ते संत करतात, पण त्यांच्यापाशी आपण राहावं लागतं. हे काम त्यांचे, ब्रह्मभावात आणणं त्यांना. पण जेव्हा त्यांची दीक्षा होती, पण तुमचा अधिकार वाढला पाहिजे. दागिने सोनाराकडे असतात, सराफ्याकडे, पण तुमच्या पर्समध्ये पैसे नसतात तर सराफ दागिना देत नाही. तसं मोक्ष संताकडे तर तुमचा अधिकार नाही तर मोक्ष मिळत नाही.
साष्टांग दंडवत माऊली.
नाही मिळत.
खरंय.
ते त्रिपुटी एक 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 केवळ वाचणे काहीच नसे स्थूळ सूक्ष्म इये. बापरे. करता कर्म आणि फळ ह्या तिन्ही वाचून ह्या स्थूल सृष्टीत काहीच नाही. कोणता व्यवहार झाला तर करता आहे, कर्म आहे, क्रिया आणि त्याला फळ पण आहे. हे तिन्ही वाचून दुसरं काहीच नाही या जगात. एक जण कर्म करतो, करता होतो, क्रिया चालू होती त्याला कर्म म्हणायचं, गुण उत्पन्न होतो त्याला वृत्ती म्हणायचं, आणि क्रियेनंतर त्या क्रियेचं फळ मिळतं पाप पुण्य म्हणायचं. ह्याच्या वाचून दुसरं जगात काहीच नाही. कर्म करणारा करताय आणि त्या कर्मातून उत्पन्न होणार पाप आणि पुण्य, आणि त्या कर्माला उत्पन्न करणार त्रिपुटी आहे, आणि त्रिपुटीमध्ये सत्व तम आहे, आणि त्याच्यामध्ये उत्पन्न होणार हे अंतःकरण आहे, आणि अंतःकरण हा जीवात्मा आहे, आणि जीवात्मा हा कर्माकडे, आणि ज्ञानी हा भगवंताकडे, आणि बुद्धी ही संताकडे, मार्ग हा मोक्षाकडे.
बापरे!
तुम्हाला पूर्ण विषय लावून देते ओवीचा. आता माझा माझा तू पण तमाला शिवू नको, रजात जाऊ नको, सत्वाला सोडू नको, माझं ज्ञान बाहेर काढू नको, मन देहाचा संबंध करू नको, असा नाना प्रकारनं बोध दिलाय. आणि मला वाटायचं काय गुण गुणापुरता अर्थ घेणं, पण शब्दातून सिद्धांत कसा मांडलाय, भगवंताचा अंतरंगात कृष्ण परमात्म्याचं मनोगत काय आहे आणि माऊलीने ओवीमध्ये मांडलं काय आहे, हे चिंतनानं कळू लागलं. आणि मग त्याला चिंतन सुरू झालं. मग मग ते वाचन ओव्यान पारायण बंद. कर्मफळ हे ए त्रिपुटी एक केवळ वाचने काहीच नसे स्थूळ सूक्ष्म ये.
अर्जुना, हे त्रिपुटी, हे कर्ता, हे कर्म आणि हे फळ, हे त्रिपुटीने केलेलं कार्य. त्या वृत्तीमध्ये त्रिपुटी बनते आणि त्याच्यामुळे ते गुण तयार होतो आणि त्या गुणांचा असा व्यवहार होतो. ह्याच्या वाचून या स्थूल जगात दुसरं काहीच नाही कर्म कर-, करताना. अजून काय बोलले भगवंत ऐका, खूप मस्त आहे. एक मिनिट. दोन सृष्टी आहेत, एक स्थूल सृष्टी, एक सूक्ष्म सृष्टी. स्थूल सृष्टी म्हणजे हे दिसती जगत आणि सूक्ष्म सृष्टी म्हणजे मन, ते दिसत नाही. हवा, हवा आहे पण तुम्हाला दिसते का हवा? सांगा बरं हवेचा रंग.
नाही.
ती ही दिसते आणि सूक्ष्म सृष्टी ही असती. मनामध्ये जे गुण, गुण उत्पन्न होतो, रज आणि सत्व आणि तम, आणि त्यानुसार ते सूक्ष्म सृष्टी स्थूल सृष्टीला उत्पन्न करते. ह्या दोन्ही वाचून तिसरं काहीच नाही जगात, असं बोलले भगवंत. किती गाभा सांगितलाय बघा. कर्मफळ ए त्रिपुटी एक केवळ वाचून काहीच नसे स्थूळ सूक्ष्म आहे. आणि हे तव त्रिपुटी ही गुणी ही किरीटी गुंफिली असे पटी तंतु जेवी. हे त्रिपुटी कशी बनली? जसं एखाद्या वस्त्रामध्ये तंतू असतात आडवे आणि उभे, तसं ह्या त्रिपुटीमध्ये हे तीन असतात, कर्ता कर्म आणि फळ. ह्या तीनांना गुंफलेली आहे ही त्रिपुटी आहे. आणि ह्याच्यामध्ये तंतू जसे सगळे तंतूच आहेत, तसं क्रियेमध्ये सगळे त्रिपुटीच आहे. <laughs> त्याचाच कर्म आहे, त्याचाच पाप पुण्य आहे. सोडून दे त्याला, त्रिपुटीचा वाद कर, गुणाचा निराश कर, पाप पुण्य बंद कर, चित्त स्थिर कर, वेदाला आत भर, आत्मचिंतन सतत कर, गुरुचा मार्ग धर, मोक्षाची आस कर, मनाला पास कर. स्वरूप भगवान रामाचं स्वरूप ज्या हृदयामधून प्रगट करून दिलं त्याचं नाव वेदांत. सांगता का ते भामट नका तुम्ही. पुढे अभेद आहे, कथेतून पुन्हा वेद आहे, नंतर ब्रह्मविद्या आहे, ज्ञानेश्वरी आहे, माऊलींचा अमृत अनुभव आहे, अद्वैत सिद्धी आहे, ज्ञान मकरंद आहे. ते दे ना जगाला. बस करून तुझ्या पुराण. कुणाची ताकद आहे बोलायची? शेळ्यान मेंढ्या.
खरंय माऊली, कोणीच बोल.
गुणी इही किरीटी गुंफले असे पटी तंतु विजेवी. तंतू म्हणजे तंतू, तंतूमुळे वस्त्र बनतं, त्रिपुटीमुळे क्रिया बनते, ओधामुळे वेद बनतो, आणि ह्या कथेमुळं त्या ईश्वराच्या लीला बनतात, कर्मामुळे प्रारब्ध बनतं, अविद्येमुळे देवा बनतो, ब्रह्मज्ञानामुळे मोक्ष बनतो. आणि मी तू मध्ये जे अंतर असतं, तू आणि मी, हे अंतर समाप्त अभेदानं. ठीक आहे.
वा दिवि देवेषु वा पुनः. ऐका, न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु वा पुनः सत्त्वं प्रकृतिजैर्मुक्तं यदि स्त्रीभिर्गुणैः. ऐका आता, न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु वा पुनः. पृथ्वी पासून तीन गुण उत्पन्न झाले म्हणतात ते, बरोबर. पृथिव्यां वा, ऐका, न तदस्ति पृथिव्यां वा, पृथ्वी म्हणजे पंचभूतातले एक भूत, या भूतापासून दिवी देवीशी वा पुनः सत्वम प्रकृती जैर्मुक्तम यदि स्त्रिभिर्गुणैः. ह्या पृथ्वीपासून तीन गुण उत्पन्न झाले आणि प्रकृती जैर्मुक्तम यदि स्त्रिभिर्गुणैः, मग तीन गुण आणि त्या गुणापासून उत्पन्न होणारे स्थावर जंगम स्थूल सूक्ष्म ही सृष्टी कशी उत्पन्न झाली ती उद्या बघू. आपला टाइम झाला, मला थोडीशी गडबड आहे.
गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरी.
ज्ञानदेव तुकाराम. एका महिन्यात आपण तीनशे.